धर पलीकडला धर पलीकडला धर र.
पड्याला धर.
पलीकडला धर अक्षय, पलीकडला धर.
अय अक्षय, माग बघ एकदा.
बरं असू दे. बाहेर नाही डायरेक्ट.
नि उचलून खांद्यावर, खांद्यावर घे उचलून अक्षय. वर धर की मांडीत,
यार तिकडे काय बोलतोय, इकडे बोलतोय.
मांडीत धर वर.
हात वर, हात वर, हात वर. क्लिच वर कशी कुस्ती असते? हा, हात वर. हा.
या खाल्ल्याला म्हणा तू नीट धर क्लीन, नाही तर परत म्हणशील हात धरला नाही. दोन्ही हाताने धरायला लावा त्याला नीट. नका तुम्ही बाहेर बघू नका, इकडे थांबा सांगतो.
अक्षय दम खातोय. वर हात कर. वर हात कर वर. हा, टाक. शाबास झाले.
हो, आणि बराच वेळ झालं चाललेल्या खट्ट आणि खचेल कुस्तीमध्ये akshay bodre खडूस gunavarti विजयाला आणि या समयला फलटण.